आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
Bollywood अभिनेता सैफ अली खान याच्यावर झालेल्या हल्ल्याच्या घटनेवरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी चिंता व्यक्त केली आहे.
तर मला ही बातमी तुमच्याच सगळ्यांकडून आज सकाळी कळली आणि तुम्ही तुमच्या सगळ्यांमुळेच मला असं वाटतं मीडियाच्या मदतीने हे सगळं महाराष्ट्रात आणि देशात ही धक्कादायक बातमी घेतली. कारण एकच चिंताजनक गोष्ट अशी आहे ह्याच्यात की महाराष्ट्रात आणि भारतात Crime वाढतोय आणि Crime कधी वाढतो? जेव्हा इकॉनॉमिक डिस्ट्रेस येतो तेव्हा Crime वाढतो. त्याच्यामुळे हा अतिशय गंभीर विषय आहे. मी सकाळी त्यांच्या सगळ्याच कुटुंबाशी आज सकाळी तुमच्या मा तुम्ही जेव्हा बातमी मला सांगितली त्याच्यानंतर मी त्यांच्या सगळ्याच कुटुंबाच्या लोकांशी बोलले. मी मुंबईच्या पोलीस कमिशनरशी बोलले. त्या भागात जे इन्चार्ज मिस्टर गेडाम आहेत त्यांच्याशीही माझं बोलणं झालं आहे. आणि अर्थातच फॅमिली अतिशय नर्वस आहे, घाबरलेली आहे आणि साहजिक आहे की आपलं जेव्हा लहान बाळ एका खोलीत असतं त्या खोलीत एक असा व्यक्ती जो येतो ज्याच्याकडे चाकू असेल किंवा म्हणजे कुणीही असला ती व्यक्ती, तर अर्थातच फॅमिली घाबरणं हे कुठल्याही आईला कुटुंबाला साहजिकच आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या बिल्डिंगमध्ये ऑटोमेटेड गोष्टी आहेत, लॉक्स आहेत, खाली गार्ड असतो, पण काही म्हणजे साधारणपणे मुंबईमध्ये आम्ही खूप मोकळे जगायची आम्हाला सगळ्यांनाच सवय, म्हणून सगळ्यांकडे काय मोठी पोलीस यंत्रणा किंवा खूप मोठी सिक्युरिटी वगैरे असं काही नसतं. पण कदाचित खूप लवकर मी हे बोलते, पण पोलिसांच्याकडून जास्त आपल्याला माहिती कळेल, पण कदाचित पाईप किंवा कुठून हा माणूस चढून आलाय ह्याच्यात अजून क्लॅरिटी येत नाहीये. पण पोलीस प्रशासन तिथे पोचलेलं आहे आणि अर्थातच कुठल्याही कुटुंबाची सुरक्षितता, मग ती बीडची घटना असेल, परभणीची असेल किंवा आता ही बांद्र्यामध्ये झालेली घटना असेल, या सगळ्या घटनांमधून किंवा बारामतीत मागच्याच आठवड्यात अनेक अटॅक झालेले आहेत, पुण्यामध्ये कोयता गँग झाले, त्यामुळे एक जनरल Crime वाढलेला हा राज्यात आणि देशात दिसतोय आणि हा डेटा सांगतोय, मी सांगत नाहीये फक्त.